या बघा मित्रांनो, आमची नर्सरी. नर्सरीमध्ये पहिलं आम्ही बटाटे लावलेले, याच्यामध्ये धनीसुद्धा लावलेले आहे. आणि हे बदामाची झाडं आहे. याच्यामध्ये अद्रक लावलेली आमच्या मिसेसने. आणि कालच तिनं हे टाकलं काय, मेथी टाकली. आणि हे आज आम्ही धणे टाकलेले आहे बघा तीन ट्रेमध्ये. आणि इकडंसुद्धा आम्ही धणे टाकले. हे कढीपत्त्याचं झाड आहे. आणि हे कढीलिंबाचं झाड आहे. आणि हे बेलाचं झाड आहे, त्याच्यामध्ये बटाटे बघा हे. त्याच्यानंतर इथं एक खारीकाचं झाड उगलं बघा. खूप आमच्या छोट्यांना हे खारीक लावलेली इथं. इथं हे लिंबाचं एक झाड उगलं बघा छोटंसं. हे लिंबू येलेलं आहे लिंबू. आणि हे बटाटेसुद्धा आले बघा. हे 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 बटाटे आलेले हिरवे. हे बघा बटाटे. आणि हे लिंब झाड उगलं. हे खारकाचं झाड आहे. आणि हे बेलाचं झाड आहे. हे बेलाच्या झाडाखाली सगळं आम्ही ॲडजस्ट केलेलं आहे. आणि आमच्या मिसेसनं याच्यामध्ये हे काय टाकलं माहिती आहे का? मेथी. आणि इकडे तुळशी झाड आहे. आणि हे सगळं पूर्ण गिलके बघा. गिलक्याचा हा आमचा प्लॉट आहे. गिलक्याचा प्लॉट हा पूर्ण गॅलरीवरती पसरलेला आहे बघा. हे बघा. आणि हे जे दोडकं दिसतंय गिलकं मोठं, याच्यामध्ये हे बियासाठी ठेवलेलं आहे. असे आमचे 5 गिलके आम्ही बियासाठी ठेवलेले आहे. खूप लोकांची मागणी आहे की आम्हाला बी द्यायचं, बी द्या, बी द्या. त्यासाठी हे बघा वरपर्यंत इथं झेंडा आहे. आणि झेंड्याच्या काडीलासुद्धा आम्ही वरती झेंडा आणि खाली हे बघा काय गिलके. हां हां. आणि हे बघा इकडं किती माल लागला बघा. हा रोज इतका माल निघतो, हे 2 किलो 3 किलो घरगुती सेंद्रिय खतातला भाजीपाला हा. न फवारणी करता न खत टाकता हे पूर्ण सेंद्रिय खत म्हणजे पालापाचोळ्याचं खत बनलेलं, त्याच्यावरती हे आलेलं आहे सगळं हे बघा. आणि हे पूर्ण असं सगळं गॅलरीवरती पसरलेलं आहे बघा. हे बघा, हे बघा अँटिना, टीव्हीचा अँटिना दिसतो ना इथं, त्या टीव्हीच्या अँटिनाच्या पुढं हे सगळं तेच बघा. आणि इकडून हे हा पाईप जे आहे ना खालीवर जायचा, याचासुद्धा उपयोग झाला बघा. हे बघा, याचासुद्धा उपयोग झाला इथं. इथंसुद्धा गिलके लागलेले आहे बघा. हे बघा, हे गिलके बघा इथं. हे बघा, कुदरत का कमाल आहे सब. हा, तुम्ही जेवढं जपाल तेवढं चांगलं येईल हे. हे बघा, हे बघा, तर अशा पद्धतीनं आम्ही ही नर्सरी प्लस घरावरती भाजीपाला, घराच्या टेरेसवरती भाजीपाला, हे दोन्ही भूमिका एकदम स्पष्टपणे आणि स्वच्छ. हे बघा किती माल लागलेला आहे बघा, हे बघा, हे बघा, हे.
अशी.